सोलापूर शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. बुद्धिस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महामंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरातील जयंती साजरी होते. मिरवणुकीतील विविध अडथळे दूर व्हावेत आणि पालिकेकडून मिरवणुकीला सहकार्य व्हावं यासाठी महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका आयुक्तांसमवेत बैठक पार पडली आहे.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महामंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरातील जयंती साजरी करणाऱ्या विविध मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, विद्युत विभागाचे अधिकारी परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या उत्सव कालावधीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता ठेवणे, पाणी पुरवठा सुरळीत करणे, स्ट्रीट लाईटची दुरुस्ती करणे ही कामे तातडीने हाती घेण्याबाबत तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने भव्य सांगता मिरवणुकीच्या मार्गावरील रस्त्यावरील खड्डे, दिवाबत्ती, महिलांसाठी व लहान मुलांसाठी जागोजागी बसण्याची सोय, पाणपोई, तातडीची ओपीडी सेवा, त्या दिवशी होणारा पाणीपुरवठा सुरळीत आणि व्यवस्थित ठेवण्याबाबत उपस्थित असणारे सर्व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाचे विश्वस्त आणि पदाधिकाऱ्यांनी सूचना मांडल्या. यावेळी माजी गटनेते आनंद चंदनशिवे, विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, मिलिंद प्रक्षाळे, उत्सव अध्यक्ष विकी शेंडगे, रॉकी बंगाळे, रविकांत कोळेकर, शांतिकुमार नागटिळक, अजित बनसोडे, आशुतोष नाटकर, विनोद वाघमारे, अविनाश भडकुंबे, दत्ता शिंदे, चंद्रकांत सोनवणे, लखन भंडारे, उमेश रणदिवेरे, अझहर शेख, अमोल कदम, भीमा मस्के, रवी बनसोडे, जयराज सांगे, सुहास म्हात्रे, किरण माने, स्वप्नील चौरे, विनोद सावंत, सिद्धार्थ सोनवणे, सोनू दुपारगुडे, अनिल राठोड, नारायण बंडगर, बापू मस्के, प्रेम बनसोडे, जगन्नाथ गायकवाड, विकी मंदापुरे तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळातील पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूरच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत जी सोलापूर शहरामध्ये तेरा तारखेपासून आणि वीस एप्रिलला जो भव्य मिरवणूक निघणार आहे, या कालामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरळीत करणे असू द्या किंवा स्वच्छता असू द्या किंवा दिवाबत्ती किंवा खड्डे पडलेले रस्त्यावर, ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं एक सकल अशी चर्चा सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी यांच्यासोबत आणि आमचे ट्रस्टीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, सदस्य, उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व कमिटीचे सदस्य यांच्यासोबत या ठिकाणी मिटिंग झाल्यानंतर आम्हाला येणारा जो या ठिकाणी वीस तारखेला जो प्रचंड लाखोच्या संख्येने म्हणजे पाच लाखापेक्षा जास्त जो भीम भीमसागर या ठिकाणी सोलापूरच्या या विविध रस्त्यावर या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यासाठी जो येणार आहे, त्या अनुषंगानं पाणी पुरवठा या ठिकाणी तो व्यवस्थित या ठिकाणी त्या दिवशी असला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी बहुसंख्य दलित वस्त्या आहेत त्या ठिकाणी आंबेडकर उत्सव मोठ्या प्रमाणात निघतो, त्या भागातल्या दलित वस्तीतल्या भागातला पाणी पुरवठा सुरळीत असला पाहिजे. आणि त्याचबरोबर वीस तारखेच्या मिरवणुकीच्या मार्गावर महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा म्हणजे जागोजागी पानपोईची सोय, बसण्याची सोय, त्याचबरोबर उन्हाचं टेम्परेचर भरपूर असल्यामुळे त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून जे ओपीडी दवा दवाखाने आहेत ओपीडी त्या ठिकाणी विविध ठिकाणी काढणे, त्याचबरोबर रात्री उशिरा बारा वाजेपर्यंत मिरवणूक चालणार आहे, तर आजूबाजूला जे हातवाड भागातनं जे भीमसैनिक या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभाग होतात त्यांना जाण्यासाठी सिटी बसची सोय करणे, अशा विविध विषयावर या ठिकाणी सन्माननीय आयुक्त साहेबांनी जी बिडी घरकुलमध्ये मिरवणूक निघतात त्या बिडी घरकुलच्या भागातल्या लोकांच्या सुद्धा सोयी या विविध या ठिकाणी आयुक्त साहेबांनी आणि बाबासाहेबांचं सोलापूरचं नातं असं एक दत्ता गायकवाड यांनी लिहिलेलं पुस्तक त्यांना सोलापूरचा बाबासाहेबांचा इतिहास माहिती असावा म्हणून आम्ही त्यांना भेट दिलेला आहे.